नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilch prem या मालिकेचा. वसू आत्या नंदिनीला म्हणते, त्या दिवशी आरती घेण्यासाठी सगळेजण तुझ्या पुढे हात करून उभे होते आणि आज एकटी आहेस तू. नंदिनीला खूप उत्तर द्यावं वाटत असतं वसू आत्याला, पण ती देत नाही आणि शांत बसते. इकडे पार्थ काव्या पण विचारच करत असतात. तर पार्थ म्हणतो, त्या साथीदाराला फक्त जीवा आणि नंदिनी या दोघांनीच पाहिले, आपण तर त्याला ओळखतच नाही. इकडे हॉस्पिटलमधल्या त्या बाई नंदिनीला फोन करतात, म्हणतात माझ्या वहिनीला बाळ झालंय आणि ते बाळ जन्मताच काचेच्या पेटीत ठेवलं आहे. नंदिनीला हे ऐकून खूपच काळजी वाटते. ती म्हणते, मला सांगा आत्ता कुठे आहेत तुम्ही, मी तिथे लगेच येते. आणि तिचा भाऊ हे ऐकून चांगलाच शॉक होतो. त्याला वाटतं आता जर नंदिनीने त्याला बघितलं तर चांगलाच घोळ होईल. आणि आता खरंच नंदिनी जीवा त्याला ओळखू शकतील का, तोच साथीदार आहे म्हणून दीपकचा, आणि ओळखतील का त्याला, हे खरंच बघण्यासारखं असेल. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.